चला बनवूया नागलीच्या पापड्या. तर मी इथे एक पातेलं ठेवलं आहे गॅसवरती आणि आता मी या पातेल्याने पाण्याचं प्रमाण घेते मोजून. जितकं पीठ घेणार आहे आपण तितकंच पाणी घ्यायचं आहे. तर हे पातेलं भरून मी पाणी ठेवलं आहे, तर मी तितकंच पातेलं भरून पीठ घेणार आहे खिशी घेण्यासाठी. तर नागलीच्या पिठाची खिशी घ्यायची आहे. तर हे पाणी मी गरम करायला ठेवलं आहे पातेल्यामध्ये आणि पाणी गरम झालं, उकळी आली की पाण्यामध्ये आपण हे सर्व मसाले टाकूया. इतक्याच पातेल्याच्या प्रमाणात मी पीठ घेतलं आहे आणि येथे ताटामध्ये ओवा आणि जिरे थोडे क्रश करून घेतले आहे, पांढरे तीळ घेतले, हिंग घेतला, मीठ घेतलं आणि पापडखार घेतला आहे. आणि हे सगळं आपण उकळ पाणी पाण्याला उकळी आल्यावरती पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडं तेल पण टाकायचं आहे त्यात. तर अशा प्रकारे थोडंसं पाणी मी काढून घेतलं होतं, कारण पूर्ण पातेलं भरून पाणी घेतलं होतं. लागल्यानंतर मी ते ॲडजस्ट करणार होते नंतरून, पण गरज नाही पडली पाण्याची. आता इथे तेल टाकलं आहे पाण्यात आणि हा सगळा मसाला मी जो काढून घेतला आहे तो त्या पाण्यामध्ये उकळीसाठी टाकणार आहे. आणि आता पाण्याला उकळी आल्यावरती त्यावरती जे आपण पीठ घेतलं आहे ते पीठ मी पूर्णपणे त्या पाण्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि पूर्ण ते पीठ पूर्ण पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते पीठ घोटून घ्यायचं आहे लगेच. पूर्णपणे घोटल्यानंतर एकही गुठळी ठेवायची नाही आहे त्या पिठामध्ये. आणि तसंच ते पीठ आपण वाफ भरण्यासाठी पूर्णपणे वाफेवरती शिजवायचे दहा पंधरा मिनिटं. पूर्णपणे एकजीव करायचं आहे त्या पिठाचा गोळा. अशा प्रकारे ही खिशी घोटून घोटून एकजीव करायची, कुठलीही पीठ पिठाची गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे अशा प्रकारे. आणि वाफ दडप वाफेवरती शिजू द्यायचं आहे पण दहा पंधरा मिनिटे. तर अशा प्रकारे आपलं पिठाची खिशी तयार झाली. आणि गरम असतानाच पीठ म्हणजे जास्त उग वेळ उघडं नाही ठेवायचं, थोडं थोडं पीठ काढून कॅरी बॅगमध्ये आपण ते पीठ मळून त्याच्या लाट्या बनवून आणि मग पापड बनवायचे आहे. तर कॅरी बॅगमध्ये घेतलं आहे मी ते पीठ मळण्यासाठी, कारण पूर्णपणे गरम पीठ हाताला चटके बसताना मळता नाही येत आपल्याला. त्यासाठी कॅरी बॅगमध्ये असं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं एकजीव करून. तर अशा प्रकारे लाट्या बनवून लगेच पापड मशीनवरती मी